श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो माघवद्य सप्तमी शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी सतराशे अठ्ठ्याहत्तर हा तो दिवस होता जेव्हा गजानन महाराज शेगाव येथे देवीदास पातुरकर यांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळी वरचे अन्न शोधून खात होते अंगावर एक मडके कापड पाणी प्यायचे पात्र म्हणून एक भोपळा आणि हातात एक चिलम अशा अवस्थेत गजानन महाराज मठाबाहेर बसलेले असताना बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी हे पातुरकरांच्या मठाजवळून जात असताना गजानन महाराजांचे दिगंबर अवस्थेतील रूप त्यांच्या दृष्टीस पडले त्यानंतर त्यांना कळीनाशे झाले की कोण हा अज्ञात व्यक्ती आहे जो उष्ट्या पत्रावळीवरील शिते वेचून खात आहे त्यांच्या मनी अशी जाणीव झाली की हा जर उपाशी व्यक्ती असता देविदास पातुरांकडे याने अन्नाची मागणी केली असती आणि पातुरकर एवढे सज्जन व्यक्ती तर आहेतच की त्यांनी याची मदतसुद्धा केली असती परंतु हा कोणी उपाशी व्यक्ती तर दिसत नाही त्यांच्या मनात त्या व्यक्तीला जाणण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली त्यासाठी बंकटलाल पुढे होऊन विचारू लागले आपणास भूक लागली असेल तर आम्ही आपल्या जेवणाची व्यवस्था करू शकतो त्यावर कोणतेही उत्तर न देता त्या अवलेयांनी फक्त वरती पाहिले आणि पुन्हा पत्रावळीवर शिते शोधू लागले त्यानंतर बंकटलालने त्या, त्या अवलेयांसाठी देवीदास पातुरकरांच्या घरून जेवणाची व्यवस्था केली पण सर्व जेवणाचे कालवण करून कोणत्याही प्रकारची चव न घेता त्या अवलेयांनी जेवणाचा स्वीकार केला तोच दामोदर पंत पाण्याचा तांबा भरून येईपर्यंत त्या अवलियांनी जवळच असलेल्या गुरांच्या पिण्याचे पाणी पित आपल्या जेवणाची समाप्ती केली तसेच दामोदर पंत यांनी भरून आणलेल्या तांब्याला पुढे करत दामोदर पंत म्हणाले की मी आपल्यासाठी निर्मळगार पाणी आणले आहे त्यावर महाराजांनी त्यांना उत्तर देताना काढलेले एक शब्द हे अवघे चराचर व्याप्त साचार तेथे गडूळ निर्मळ वसित नीर असे सांगत तेथून गजानन महाराज बाऱ्याच्या वेगाने चालत निघून गेले त्यानंतर बंकटाला घरी गेल्यानंतर हुरहुर वाटू लागले पुन्हा त्या समर्थांची भेट व्हावी ही इच्छा मनी निर्माण झाली त्यांनी पूर्ण शेगाव शोधले तरीही महाराजांचा शोध काही लागला नाही त्या दिवशी शेगावला वराळात ख्याती असलेले गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते शंकरांच्या मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम ठरलेला होता सर्व गड सर्व गावकरी कीर्तन ऐकायला शंकराच्या मंदिरात एकत्रित झाले होते वंकटलालही कीर्तन ऐकायला मंदिरात पोहोचत असताना पीतांबर नावाचा शिंपी त्याला मध्ये भेटला बंकटलालने घडलेली सर्व कथा त्यास सांगितली आणि कीर्तनास निघाले तोच मंदिराच्या पाठीमागे त्यांना महाराजांचे दर्शन झाले ज्याप्रमाणे मोराला आकाशातील ढगांना पाहून आनंद होतो त्याचप्रमाणे बंकटलालला महाराजांना पाहून आनंद झाला त्याने थोडे दूर उभे राहूनच विचारले आपणास खायला काही आणू का त्यावर महाराज उद्धारले तुला आम्हाला जेऊच घालायचे आहे तर माळणीच्या सदनातून झुणका भाकर घेऊ नये थोडाही उशीर न करता बंकटलालने महाराजांच्या हातावर झुणका भाकर आणून ठेवली पितांबर बोलला की मी आपल्याला चांगले पाणी आणून देतो त्यावर महाराज बोलले की नको आम्हाला तू ओढ्यातील पाणीच भरून आण तेही तांब्या बुडवून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पितांबर ओढ्याजवळ गेला पण तेथे पायाचे तळवे भिजतील एवढेच पाणी होते तरी पितांबराने हातातील तांब्या ओढ्यामध्ये बुडवत पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू केले पाहता पाहता तो तांब्या आपोआपच खाली जात होता आणि त्यामध्ये पाणी भरत होते पितांबराने तांब्याला वर काढले तर पाहतो काय त्यामध्ये नितळ जल आले होते ते पाहून तो आश्चर्यचकित झाला त्याने थोडाही विलंब न करता महाराजांजवळ पाण्याचा तांब्या आणून ठेवला त्यानंतर महाराजांनी बंकटला असे म्हटले फक्त भाकरीवरच आमची सेवा करतोस का काळ तुझ्या खिशातील सुपारी असे ऐकताच बंकटाने आपल्या खिशातील सुपारी तसेच काही पैसे महाराजांच्या हातावर ठेवले जे पाहून महाराजांनी उद... उद्गार काढे मी काय व्यापारी आहे का हे पैसे तुमच्या व्यवहाराच्या कामात येत असतील माझ्या नाही माझ्यासाठी भक्ताचा भाव आणि भक्ती ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे तुझ्या जवळ तो भाव होता म्हणून मी तुला म्हणून मी पुन्हा तुला दिसलो आता जा तुम्ही कीर्तनाला मी, मी बसतो इथे असे बोलून महाराज तेथे निंबाच्या झाडाजवळ बसले कीर्तनाला सुरुवात झाल्यानंतर गोविंद भुवानी एकादश स्कंधाचा श्लोक म्हणत असताना त्या श्लोकाला महाराजांनी गोविंदभुआपेक्षा लवकर बोलून समाप्त केला हे पाहून गोविंदभुवा आश्चर्यचकित होऊन गावकऱ्यांना म्हणतात हे कोणीतरी महापुरुष दिसतात घेऊन या त्यांना आपल्या कीर्तनाला गावकरी तसेच बंकटलाल महाराजांना घेऊन येण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचले पण महाराज तेथून हलायला तयार नव्हते शेवटी गोविंदबुवा स्वतः महाराजांजवळ जाऊन त्यांना म्हणतात आपण साक्षात शंकराचे रूप आपण बाहेर न बसता मंदिराच्या आतमध्ये चलावे त्यावर महाराज म्हणतात गोविंदा तुझ्या शब्दामध्ये एक वाक्यता ठेव हो। आताच तू कीर्तनामध्ये सांगत होता ईश्वराने ही पूर्ण धरती व्यापली आहे प्रत्येक ठिकाणी ईश्वर आहे मग आता तू का म्हणतोस की मंदिराच्या आत चला साधकाने जसे बोलावे तसे वागावे तू जा आणि कीर्तन पूर्ण कर आम्ही ऐकतो येथूनच असे सांग असे सांगत महाराजांनी बुवांना कीर्तनाला पाठवले तेच परत येता सर्व गावकऱ्यांना गरजून बुवा सांगू लागले शेगाव ए महात्म्याच्या पावलांनी पंढरपूर झाले या महात्माची सेवा करा यांची आज्ञा पाळा तुमचे कल्याण होईल दुसऱ्या दिवशी पंकटाने त्यांच्या वडिलांना महाराजांविषयी सांगितले असता त्याने महाराजांना त्याच्या घरी आणण्याचे वडिलांना विचारले वडिलांच्या परवानगीनंतर त्याने महाराजांना घरी येऊन यायचा आग्रह धरला संध्याकाळची वेळ होती चौथ्या दिवशी माणिक चौकात बंकटला महाराजांची भेट झाली तेथूनच महाराजांना तो त्यांच्या घरी घेऊन आला घरी येताच बंकटलालच्या वडिलांनी महाराजांचे दर्शन घेत त्यांना त्यांच्या घरी भोजन करून तेथे ते झोपण्याचा आग्रह केला तेथेच ते रात्र काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी बंकटलालच्या घरी महाराजांना स्थान घालण्यात आले या स्नानाचा उल्लेख वनुदास महाराज विजय ग्रंथात या शब्दात करतात घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार आंघोळीनंतर महाराजांना हार वस्त्र घालण्यात आले दर्शनासाठी गावकरी येत होते मंकटलाचे घर जणू द्वारकाचं झाले होते दोन दिंड्या विठुरायाचा गजर करत तेथे आलेल्या होत्या त्या गजराच्या प्रवाहात महाराजांनी प्रथमता गणगणगनात गन गन बोते हे उच्चार काढले नेहमी हा मंत्र उच्चारत असल्यामुळे त्यांना गजानन हे नाव पडले आणि मग ते गजानन महाराज म्हणून पूर्ण महाराष्ट्रात ओळखीचे झाले त्यानंतर गजानन महाराजांनी अघात लिला घडून आणल्या कधी कोणाचा अहंकार नष्ट केला तर कधी प्रेमाने जनावराला शांत केले तसेच कधी भक्तांचे दुःख दूर केले अशा अनेक लिला गजानन महाराजांनी केल्या त्या लिलांचे वर्णन करायला गजानन विजय ग्रंथच कमी पडतो जेव्हा गजानन महाराज यांना कळले की त्यांचा अवतार समाप्तीचा वेळ आला तेव्हा ते हरी पाटील यांना सोबती घेऊन पंढरीला गेले असं म्हटलं जातं की महाराजांचा बेत होता की पंढरपूरलाच समाधी घ्यायची परंतु विठ्ठलाच्या आज्ञेनुसार त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरवले पंढरपूरवरून शेगावला आल्यानंतर समाधीचा दिवस ठरला ठरला होता भाद्रपशुद्ध पंचमी म्हणजे ऋषी पंचमी महाराजांनी समाधीच्या अगोदरच सांगितले होते मी गेलो ऐसे मानू नका भक्तीत अंतर करू नका कदा माझ लागी विसरू नका मी आहे येथे समातीपूर्वी महाराजांना स्नान घालून सुवासिके लावून महाराजांची आरती ओवाळण्यात आली सूर्याच्या पहिल्या किरणांसोबत महाराजांनी आपले प्राण देहातून अनंतात विलीन केले देहाचे कार्य करणे थांबले हे पाहता सर्व भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले त्यांना आकाश फाटल्यासारखे झाले होते सर्वत्र अश्रूंचा पूर व्हाऊ लागला होता त्यावेळी कित्येक भक्तांना स्वतः गजानन महाराजांनी समाधीची वार्ता त्यांच्या स्वप्नात जाऊन कळवली तेव्हा गोविंद शास्त्रींनी असे सांगितले होते की महाराजांचे सर्व भक्त जोपर्यंत दर्शन घेऊन जात नाही तोपर्यंत महाराज त्यांचे प्राण मस्तकात धारण करून ठेवतील त्यानंतर महाराजांच्या समाधीचा सोहळा हा वर्णीय झाला लाखोंच्या संख्येने महाराजांचे भक्त या मेरुणचे मिरवणुकीचे भागीदार झाले रथामध्ये महाराजांचा देह ठेवून संपूर्ण शेगावमधून मिरवणूक काढण्यात आली लोकांनी महाराजांच्या देहावर गुलाल पुष्प पैसे उधळले सकाळीच पहाटेच मिरवणूक मंदिरात आली तेथे महाराजांवर पुन्हा अभिषेक झाला त्यानंतर महाराजांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तर दिशेला देहाचे मुख करून समाधीच्या जागी ठेवला गेला शेवटची आरती ओवाळून सर्व भक्तांनी जय जयकार केला आणि समाधीला शिळा लावून समाधीची जागा बंद केली आजही त्या समाधीच्या समोर लाखो भक्तजण नतमस्तक होतात आजही हजारो लोकांना महाराजांची अनुभूती येते गजानन महाराजांविषयी कितीही लिहिले तरी कमीच त्यांच्या लिला अघात आहेत त्यांच्या लिलांचे गुणगान करणे माझ्यासारख्या पामराला शक्यच नाही म्हणून त्यांचा जय जयकार करताना मी एवढेच म्हणेल अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय श्री गजानन महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ गण गण -गन गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण -गन गणात -गन बोते गण गण गणात बोते गण गन गण गन बोते गण गन गण गन बोते गण गण बोते गण गण बोते गण गण बोते गण गण गणते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण गणादोते गण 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 बोते गण गन गण गन बोते गण गन गण गन बोते गण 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 बोते गण गण गणते गण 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 बोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण गणादोते गण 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 बोते गण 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 बोते गण गन गण गन गणादोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण गणादोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण गणादोते गण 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 बोते गण गण गणादोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण गणते गण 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 बोते गण गण गणते गण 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 बोते गण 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 बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण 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 बोते गण गन गण गन बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते गण गण बोते गण गण बोते गण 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 बोते